कणेरी गावात राहणाऱ्या कांडर परिवारातील संतोष कांडर यांचं एक वर्षापूर्वी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं निधन झालं. त्यानंतर त्यांच्या तेवीस वर्षीय चिन्मय या मुलानं खाजगी नोकरी करून कुटुंबाचा भार उचलायला सुरुवात केली. मात्र व्हायरल इन्फेक्शनमुळं त्याच्या शरीरातील शक्ती अचानक गेली आणि महिन्याभरापासून तो अंथरुणाला खिळलाय. त्याच्या उपचाराचा खर्च आता दहा लाख रुपयांपर्यंत गेलाय. त्यामुळे समाजातील दानशूर व्यक्तींनी मदत करण्याचं आवाहन चिन्मयचा लहान भाऊ तन्मयनं केलंय. कणेरी गावात राहणाऱ्या चिन्मय कांडरच्या कुटुंबांवर संकटांची मालिका कोसळली आहे. चिन्मयचे वडील संतोष कांडर यांचं एक वर्षापूर्वी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं निधन झालं. वडिलांच्या निधनानंतर तेवीस वर्षीय चिन्मयनं खाजगी नोकरी करून लहान भाऊ आणि आईची जबाबदारी सांभाळली. मात्र दीड महिन्यांपूर्वी कामावर असताना हातापायांमध्ये मुंग्या आल्या आणि चिन्मयच्या हातापायाची शक्तीच गेली. सुरुवातीला त्याला सूर्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, त्यानंतर डायमंड हॉस्पिटलमध्ये आणि आता एक महिन्यापासून मेट्रो हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आतापर्यंत त्याच्या उपचारासाठी सुमारे दहा लाख रुपये खर्च आलाय. अजूनही त्याच्यावर उपचार सुरू आहेत. हॉस्पिटलच्या बिलाची काही रक्कम चिन्मयचे नातेवाईक आणि मित्रमंडळींनी भरली आहे. मात्र अजूनही बिलाची मोठी रक्कम देणे आहे. त्यामुळे समाजातील दानशूर व्यक्ती आणि संस्थांनी मदतीचा हात देऊन चिन्मयला त्याच्या पायावर उभं करावं असं आवाहन तन्मयनं केलंय. त्यासाठी दानशूरांनी नव्वद सदुसष्ट एकोणतीस बावन्न चोपन्न या खात्यावर गुगल पे करण्याचं आवाहन कांडर कुटुंबियांनी केलंय.